पहिला स्टॉक, नमस्कार, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे स्टॉक पाहूया. पहिला स्टॉक आहे झेन्सॉर टेक्नॉलॉजी. हे पाहू शकताय तुम्ही, झेन्सॉर टेक्नॉलॉजी आहे पहिला स्टॉक. तर हा स्टॉक अशा मंदीमध्ये सुद्धा अपवर्ड डायरेक्शनमध्येच जाताना तुम्हाला दिसत आहे. हा मेन पॉईंट आहे ह्या स्टॉकचा, पी दिसतोय आपल्याला सेवन पॉईंट सातशे दोन रुपये. हा स्टॉक इथं सातशे दोनच्या पुढंच आहे, मेन स्टॉकच्या मेन पॉईंटच्या पुढंच आहे. हे पाहू शकताय तुम्ही, हे टार्गेट होतं फर्स्ट रेजिस्टन्स, इथून रेजिस्टन्ससुद्धा तोडला होता त्याने, पण ह्या मंदीच्या काळामध्ये थोडासा तो खाली आलेला आहे, बाकी काहीसुद्धा नाही याला, तो मेन पॉईंटच्या वरतीच आहे. म्हणजे हा स्टॉक प्रचंड पॉवरफुल आहे, प्रचंड टेक टेक्निकली स्ट्रॉंग आहे. आता त्याचा आपण एक फंड फंडामेंटल सॉरी आपण हे फंडामेंटली पण पाहू पाहूया आपण. हे झेन्सर फंडामेंटल हे पाहू शकताय तुम्ही, मार्केट कॅप जबरदस्त आहे, दहा हजारच्या पुढे आहे, डेट टू रेशो फार कमी आहे. मी ह्याचा सेपरेट एक व्हिडिओ पाहिलेला आहे. आर ओ सी ई पंचवीस टक्के आहे, ह्याचा पण सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दिलेला आहे. आर ओ ई पण वीस टक्क्याच्या वरती आहे, ह्याचा पण मी तुम्हाला सेपरेट आर ओ ई कशाला म्हणतात, आर ओ सी ई कशाला म्हणतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे, म्हणजे एक व्हिडिओ आहे. तर हे जबरदस्त स्ट्रॉंग चार्ट आहे. आता तुम्हाला जर पाहायचं म्हटलं तर तुम्ही खालती या, खालती पी ई रेशोला या. इथे पी ई रेशोमध्ये हे आपण टी टी एम एम आपल्याला नको आहे, फक्त पी ई रेशो ठेवूया आपण. हे पी ई रेशो हे पाहू शकता तुम्ही, पी ई रेशो हा जवळजवळ पी ई रेशो पस्तीसला होता. वेट, हा पी ई रेशो पस्तीसपर्यंत आला होता, परंतु आपल्याला आत्ता पी ई रेशो मिळत आहे पंचवीसच्या जवळपास, म्हणजे पी ई रेशो पण ह्याचा खाली आलेला आहे. तर स्टॉक हा सध्याच्या पॉईंटला घेण्यासारखा आहे. तर चला सेकंड आपण पाहूया. सेकंड स्टॉक आहे K P I T K P I T technologies. हे पाहू शकताय तुम्ही, K P I T technologies हा पण स्ट्रॉंग चार्ट आहे. हा वीकली चार्ट आहे. हा वीकली पाहू शकता, इथंच आणखीन रेजिस्टन्सला थांबलेला आहे. हे पाहू शकता, एस वन म्हणजे रेजिस्टन्स आहे त्याचा पहिला. हा कित्येक वर्ष हा रेजिस्टन्सला चाललेला आहे, दोन हजार चोवीस म्हणजे एक वर्ष झालं हे तुम्ही पाहू शकता. दोन हजार चोवीसच्या बॅलन्सला आलेला आहे हा स्टॉक, जबरदस्त स्टॉक आहे. त्याचं तुम्हाला हे पण आपण पाहूया, के पी आय टी वेट, हे पहा के पी आय टी पस्तीस हजार मार्केट कॅप जबरदस्त, डे टू कमी, आर ओ सी जबरदस्त आहे, आर ओ ई जबरदस्त आहे, आर ओ आय सी जबरदस्त आहे. हा जबरदस्त स्टॉक तुम्हाला दिसत आहे, स्ट्रॉंगली फंडामेंटल आणि टेक्निकली आहे. आता हा तुम्हाला वेट, हा पी पाहूया आपण. कमी पी यूमध्ये सर्व स्टॉक मिळत आहे तुम्हाला, जबरदस्त स्टॉक असलेले. टी टी एम एम नको आहे आपल्याला. हे पाहू शकताय तुम्ही, हा सत्तर पंच्याहत्तरचा पी ई असणारा स्टॉक तुम्हाला पंचेचाळीस पी ईला मिळतोय, पाहू शकताय तुम्ही. चला थर्ड आहे परसिस्टन्स, पाहूया आपण परसिस्टन्स सिस्टीम्स. हे पाहू शकताय, ह्यांनी पण भाग घेतलेला नाही आहे मंदीच्या काळामध्ये. अपवर्ड डायरेक्शनचा स्टॉक आहे हा पण. हे पहा, जबरदस्त अपवर्ड डायरेक्शन आहे. मेन पॉईंटलाच हा पण स्टॉक ट्रेड करतो, हे पाहू शकता. पी पॉईंटला स्टॉक ट्रेड करतो, किती वर्ष झाल्यापासून हे पहा, एक वर्ष झाले, इथूनच तो बॅकला जातो, इथूनच स्ट्रॉंग सपोर्ट घेऊन वरती जात आहे स्टॉक. हा रेजिस्टन्स आहे, स्टॉप लॉस आहे. एस वन म्हणजे पहिला स्टॉप लॉस, पहिला रेजिस्टन्स, तरीसुद्धा हा रेजिस्टन्सला असल्या मंदीमध्ये आलेला नाही. तर चला आपण ह्याचे हे पण पाहूया, परसिस्टन्स परसिस्टन्स सिस्टीम. हे पहा, अठ्ठ्याऐंशी जबरदस्त मार्केट कॅप आहे. आर ओ सी पंधराच्या पुढे, आर ओ ई पंधराच्या पुढे कमी आहे, आर ओ आय सी जबरदस्त आहे. आता पहा तुम्ही पी पाहूया आपण, सॉरी पी रेशो पहा तुम्ही, सॉरी हा येस, हा पी पहा तुम्ही, पहा ऐंशीला पी मिळणारा आज जबरदस्त साठ पासष्टपर्यंत पी आलेला आहे. जबरदस्त व्हॅल्युएशन आहे त्या तीन स्टॉकचे. आपल्या आपल्या स्तरावर याचा अभ्यास करून कृपया आपल्या रडारवर ठेवा आणि हाच वेळ आहे स्टॉक घेण्याची. धन्यवाद.